हिंगोलीतील बस स्थानक निवारा शेडसाठी ग्रामस्थ आक्रमक झालेत. कुरुंदामधील विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, त्यामुळं या ठिकाणी उपोषण केलं जाते. मात्र उपोषण मागे न घेण्याचा ग्रामस्थांनी इशारा दिलाय. तर याबाबत ग्रामस्थांसोबत संवाद साधलाय आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोली जिल्ह्यातल्या कुरुंदा हे तीस हजार लोकसंख्या असलेलं उपबाजारपेठ आहे आणि याच उपबाजारपेठेमध्ये शाळा महाविद्यालयासाठी ग्रामीण भागातून विद्यार्थी येतात, विद्यार्थिनी येतात, परंतु त्यांना बसस्थानक निवारा मिळाला पाहिजे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी लढा आहे आणि सामाजिक कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपोषण करतायत. आता माझ्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत, त्यांची काय परिस्थिती आहे आपण जाणून घेऊयात. की बाई मला सांग, तू कितवीला आहेस आणि कुठून येतेस? हा,
मी आठवीला आहे आणि पारडीमधून येते.
काय वाटतंय, किती वेळ थांबावं लागतंय शाळा एस टी साठी?
आम्हाला
आम्हाला एक दोन तास थांबणं लागते. आम्हाला बस बस स्थानक मिळायला पाहिजे. ब ऊन, पाणी, वारा काही अस आला तर आम्हाला बसायला बसस्थानक नाही, त्या त्याबद्दल आम्हाला बसस्थानक पाहिजे.
बस स्थानक आम्हाला मिळायलाच पाहिजेत, कारण की आम्ही मुली आहोत. आम्हाला ऊन, वारा, पाऊस असल्यानंतर आम्हाला कुठं बसाव, कुठं जावाव, याच्यासाठी आम्हाला बस स्थानक मिळालेच पाहिजे.
आपण पाहिलं की या ठिकाणी शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी देखील या या ठिकाणी बसस्थानक निवारा मागण्याची देखील या ठिकाणी केलेली आहे, मागणी केलेली आहे. परंतु गेल्या वर्षी देखील या ठिकाणी असंच उपोषण झालं होतं आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून बसस्थानक निवारा देखील देणार आहोत असं देखील सांगितलं होतं. श्रीधर वाळवंटे, जय महाराष्ट्र न्यूज, कुरुंदा, हिंगोली.